श्रीरामपूर शहरातील वार्ड नंबर तीन मधील कुंभरगल्ली परिसर आज पहाटेच्या सुमारास अज्ञात चोरट्यांनी केलेल्या धाडसी घरफोडीमुळे हादरला आहे. एकाच रात्रीत चार बंद घरे फोडून चोरट्यांनी लाखोंचा ऐवज लंपास केल्याची धक्कादायक घटना उघडकीस आली आहे. यामध्ये एलसीडी टीव्ही, मोबाईल, रोख रक्कम आणि इतर मौल्यवान वस्तूंचा समावेश आहे. सकाळी ही घटना उघडकीस येताच परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या धाडसी घरफोडीमुळे कुंभरगल्ली परिसरात भीतीचे वातावरण पसरले असून नागरिकांमध्ये संतापाची लाट उसळली आहे. या घटनेमुळे संतप्त नागरिकांनी पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित केले आहे. नागरिकांकडून पोलिसांनी तातडीने या प्रकरणाचा तपास करून चोरट्यांना जेरबंद करण्याची मागणी केली जात आहे. तसेच रात्रीची गस्त वाढवून अशा घटनांना आळा घालावा, अशी मागणीही जोर धरू लागली आहे.
मी सुधीर लोळगे, श्रीरामपूर कुंभारगल्ली, वार्ड नंबर तीन इथे काल जी घटना झाली त्यात चार ठिकाणी घरफोड्या झालेल्या आहे. या आधीही माझ्या इथे आठ महिन्यापूर्वी अशीच चोरी झाली होती. त्यावेळी आम्ही पोलिसांना वारंवार सूचनाही केली होती, इथे जास्तीत जास्त गस्त घालावे. त्यामुळे या भागामध्ये पूर्ण भीतीचे वातावरण तयार झालेले आहे. नागरिकांनी वारंवार या संदर्भात मागणी केलेली आहे. तर आमची विनंती त्यांनी जास्त गस्त घालावी आणि आरोपीला तात्काळ अटक करावी.
या घटनेमुळे श्रीरामपूर शहरातील कायदा व सुव्यवस्थेचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला असून पोलीस प्रशासन यावर काय उपाययोजना करते हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. SNEWS MARATHI या घटनेवर लक्ष ठेवून असून पुढील अपडेट्स लवकरच प्रेक्षकांपर्यंत पोहोचवेल.